फक्त या कारणांसाठी तरुण मुलांना वयाने मोठ्या असणाऱ्या स्त्रिया जास्त आवडतात, कारण त्यांच्यासोबत ही गोष्ट करताना त्यांना याचा खूप आनंद घेता येतो. नमस्कार मित्रांनो, वयानुसार स्त्री किंवा पुरुष दोघेही अधिक शहाणे झालेले असतात यात काही शंकाच नाही. परंतु हे देखील खरे आहे की प्रत्येकाच्या बाबतीत हे घडत नाही. आजकाल एक ट्रेंड मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे की आजकालची मुले स्वतःहून मोठ्या महिलांना पसंत करतात. भारतात सध्या क्वचितच दिसत असले तरी हॉलिवूडच्या प्रसिद्ध लेवल ह्यू जॅकमनची पत्नी त्याच्यापेक्षा तेरा वर्षांनी मोठी आहे. अनुभवी स्त्रिया स्वतःकडे अधिक आकर्षित करतात. असे बरेच लोक आहेत ज्यांची पत्नी किंवा जोडीदार त्यांच्या वयापेक्षा खूप मोठ्या आहेत. आजकाल अनुभवी स्त्रिया पुरुषांना त्यांच्याकडे जास्त आकर्षित करतात. आजकालच्या पुरुषांच्या मनात अशा अनेक गोष्टी आहेत ज्यामुळे ते त्यांच्या वयाच्या किंवा कमी वयाच्या मुलींपेक्षा मोठ्या स्त्रियांच्या मागे धावतात. आज आम्ही तुम्हाला अशी काही कारणे सांगणार आहोत ज्यामुळे आजच्या पुरुषांना विवाहित महिला जास्त आवडतात. या कारणांमुळे मुले स्वतःपेक्षा मोठ्या मुलींना प्राधान्य देतात. आत्मविश्वास. वयानुसार माणसाचा आत्मविश्वासही वाढत जातो. जेव्हा एखादी व्यक्ती आत्मविश्वासाने परिपूर्ण असते तेव्हा तो जीवनातील कोणत्याही समस्येचा सामना अगदी सहज करू शकतो. जेव्हा मुली मोठ्या होतात तेव्हा त्यांच्यात आत्मविश्वासही खूप जास्त असतो आणि अशा मुली मुलांना स्वतःकडे जास्त आकर्षित करून घेतात. तिला आयुष्यात कशाचीच भीती वाटत नाही आणि ती तिचे आयुष्य स्वतःच्या अटींवर जगते. खुलं खुल्या मन मनस्थितीत असणे. मोठ्या मुलींमध्ये ही एक गोष्ट सामान्यतःच दिसून येते की त्या त्यांच्या गरजांबद्दल मोकळेपणाने विचार करतात. तिला जे काही हवे आहे त्याबद्दल ती तिच्या जोडीदाराशी मोकळेपणाने बोलत असते. तर लहान मुलींमध्ये हे दिसून येत येत नाही. ती स्वतःच्या गरजांबद्दल लाजाळू असते. बेडरूमची गरज असो किंवा इतर कोणतीही गरज असो, मोठ्या मुली त्याबद्दल मोकळेपणाने बोलतात, ज्यामुळे नाते अधिक घट्ट होते. पुरुषांबद्दल हे सर्व ज्ञान आहे. स्त्रियांची सर्वात चांगली गोष्ट म्हणजे त्यांना प्रत्येक गोष्टीची चांगली समज असते. वैयक्तिक जीवनापासून ते सामाजिक जीवनापर्यंतचा त्यांना चांगला अनुभव असतो. पुरुषाला स्त्रियांकडून काय हवे असते हे त्यांना चांगलेच माहीत असते. शारीरिक संबंधाबाबतीत महिलांना त्यांच्या जोडीदाराला काय आवडते आणि काय नाही हे चांगलेच माहीत असते. तुमच्या भावना हाताळणे.
जेव्हा एखादी स्त्री वयाने मोठी असते तेव्हा ती जीवनाच्या प्रत्येक बाबतीत पारंगत असते. म्हणूनच तिला सर्व काही चांगले माहीत असते. तिला स्वतःची काळजी कशी घ्यावी आणि पुरुषांची काळजी कशी घ्यावी हे माहीत आहे. पुरुषांना अशा महिला नेहमी आवडतात ज्या त्यांच्या कमतरता ओळखून त्या सुधारू शकतात. स्त्रियांमध्ये ही गुणवत्ता कोंडणे भरलेली आहे. नातेसंबंधाची चांगली समज. स्त्रियांची एक चांगली गोष्ट म्हणजे तिला आयुष्यातील चढ उतारांची चांगली जाणीव असते. त्यामुळे ती तुमच्या प्रेमाला विनोद म्हणून अजिबात घेत नाही. या नात्याच्या चांगल्यासाठी ती शंभर टक्के देण्यास नेहमीच तयार असते. नातं काय असतं आणि आयुष्यात प्रेमाचा अर्थ काय असतो हे तिला चांगलंच माहीत असते. अशा महिला तुम्हाला प्रत्येक वळणावर साथ देतात आणि तुम्हाला कधीही एकटे वाटू देत नाही. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, कमेंट जरूर करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. त्याचप्रमाणे तसेच नवनवीन लेख दररोज वाचण्यासाठी आत्ताच आमचे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.